तुम्ही आतमध्ये गेलात तर मनासारखं त्यांनी काम केलेलं आहे. आई मुक्ताईला एवढंच गाराणं घालते की आई मुक्ताई, आज या ठिकाणी देशाच्या बाहेरचे सुद्धा मल्ल इथे आले. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगलं नियोजन बाबूभाऊ आपल्याला जास्त ताकदीने करावं लागेल. आणि निश्चितपणाने उद्याची पिढी घडायची असेल तर जसा निवेदक भाऊ बोलतोय तसं प्रत्येकाने एक एक तर करा, एकाकांना तयारीला लावा, म्हणजे खऱ्या अर्थाने आपली संस्कृती टिकेल. या ठिकाणी आलेले पंच म्हणून भाऊचं पण कौतुक करतो. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी म्हणून आपलं आपलं योगदान दिलं त्या प्रत्येकाचं, मीडियाचं सुद्धा, इलेक्ट्रॉनिक मीडियाचं सुद्धा, आलेल्या पाहुण्यांचं देखील या ठिकाणी कौतुक करतो. आणि आमच्या डिपार्टमेंटने सुद्धा खूप छान पद्धतीने नियोजनात भाग घेतला, सहभाग घेतला, कारण डिपार्टमेंटची कन्या आहे म्हणून मला तेवढा जास्त अभिमान आहे. या ठिकाणी MSEBने सुद्धा काल लाईट गेल्याबरोबर दुसऱ्या मिनिटाला मी पुण्यात फोन केला, लगेच लाईट चालू केली आणि परत जाऊ नाही दिली. त्यांचे सुद्धा आभार. ज्यांनी ज्यांनी मदत केली प्रत्येकाचे आभार मानतो. आई मुक्ताईला गाराणं घालतो की या सगळ्या भाविक भक्तांच्या मनोकामना पूर्ण कर, सगळं काही यांच्या मनासारखं होऊ दे आणि यांच्या जीवनात आनंद फुलू दे, सौभाग्य निश्चितपणाने आरोग्य चांगलं राहू दे. आलेल्या सर्व मल्लांचं पुन्हा एकदा स्वागत. All the best. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shriram.